हे बघा आम्ही काही कोणीही भाजपवर दबा तंत्राचा प्रयोग केलेला नाही राहायला विषय कोणी अर्ज भरला तर ते ज्यांनी अर्ज भरला ते परवापर्यंत उभाटाच्या नेत्यांच्या घरी खेट्या घेत होते की मला पक्षाची उमेदवारी द्या पण उमेदवारी उभाटाची जाहीर झाल्यानंतर त्यांना अचानकपणे हे इकडं सगळा भारतीय जनता पक्षाचा पुळका आला पंचवीस वर्ष शिवसेनेमध्ये आमदारकीचं तिकीट घेतल्यानंतर त्यांना पंचवीस वर्षात असं कधीच वाटलं नाही की एखादी उमेदवारी भाजपला द्यावा म्हणून त्या पंचवीस वर्षात भारतीय जनता पक्ष खतम करायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं संपवायचं काम त्या ठिकाणी केलं आणि आज अचानकपणे त्यांना भारतीय जनता कार्यकर्त्याचा पुळका आला आणि स्वतःलाही स्वतःलाही त्यांनी व अन्याय होत असल्याची वाच भाषा त्या ठिकाणी वापरली वास्तविक या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळात आमदार असताना त्यांनी एक काम काय केलं दाखवा की जेणेकरून स त्यांना ही मतदार त्यांना मतदान त्या ठिकाणी करेल केवळ भारतीय जनता पक्ष खतम करायचं काम केलं पण मी खात्रीने सांगतो भारती की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे तो महायुती सोडून कुठेही जाणार नाही आणि अशा प्रकारे जर महाराष्ट्रभर शिवसेना किंवा भाजपा एकमेकांचा जर असतो लढत बसली तर मग आम्हाला काँग्रेसशी लढायचं कामच पडणार नाही त्याच्यामुळे अशी कोणतीही चूक ज्याच्यामुळे खासदारकीची सीट ढोक्यातील किंवा नरेंद्र मोदी सरकार धोक्यातील अशी कोणतीही भूमिका भाजप शिवसेना कार्यकर्ता घेणार नाही याची मला खात्री आहे महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर आता भाजपशी बंड करून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे काय हे पक्षविरोधी कारवाया आहे का भारतीय जनता भारतीय जनता पक्ष शिस्तीतला पक्ष आहे तो अशा प्रकारच्या कारवाया किंवा अशा प्रकारच्या जे काही प कार्यकर्ते खाली भूमिका घेतात ते मान्य करणार नाही त्यांना समज दिली जाईल आणि त्यांचं ते जे काही बंड आहे ते बंड थंड होऊन जाईल आपण जे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे ते कधी मागे मी घेणार शेवटच्या दिवशी घेईल किंवा कधी घेईल पण मी वेळेच्या आत घेणार अडसूळ साहेबांच्या निवडणुकीपासून पुढच्या तिन्ही चारही निवडणुकीत लोकसभेच्या या माजी आमदाराने पक्षाचं काम केलं नाही पण जे बॅनर लागले होते आतापर्यंत जे सभा झाली त्याच्यामध्ये त्यांचा फोटो नाही अरे अजून ना अजून प्रचाराला सुरुवात झाली नाही आठ तारखेनंतर प्रचाराला सुरुवात होईल आणि त्यावेळा जे पक्षासोबत वरिष्ठ लोक असतील ते सगळे बॅनरवर असतील आजच्या बॅनरमध्ये त्यांचा फोटो टाकला याचा अर्थ असं मानावं की त्यांनी जे गेम प्लॅन केलं आहे त्याच्यामुळे धडकी भरली आहे माझतीमध्ये अरे धडकी बिडकीचा काही विषय नाही आहे पक्षांतर्गत विषय असतात ते संपून जातील Ki, manale, ekki, magni, hmm? हो था था, तो ते म्हणतात की उमेदवारी अर्ज भरताना म्हणाले की जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांची मागणी आहे की मी उमेदवारी अर्ज भरावा जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांची मागणी हो तर आता मागणी सगळ्याच पक्षाची राहते पण एकदा डिक्लेअर झाल्यानंतर तो विषय संपून जात असतो पक्षाच्या लोकांनी उमेदवार डिक्लेअर होईपर्यंत मागणी करायची असते ना एकदा डिक्लेअर झाल्यानंतर विषय संपवायचा असतो महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर अशा प्रकारे त्यांनी फॉर्म भरला ते बावनकुळे जे आहेत त्यांना काय मागणी करणार आहे आम्ही आज काही म्हणणार नाही पण ज्या वेळेला विड्रॉलची वेळ येईल तेव्हा आम्ही निश्चितपणे वरिष्ठांच्या कामाला घालू